नवरात्राचे दिवस चालू झालेले आहे. नवरात्रात बऱ्याच स्त्रियांना उपवास असतात. उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी, भगर, चिप्स, अनेक प्रकारची फळे, दूध याचा आहार तर आपण नेहमीच घेतो. पण याही पदार्थापेक्षा वेगळं काहीतरी उपवासाचा पदार्थ बनवावा, त्याचा नैवेद्य आपण देवीला दाखवावा असं आपल्याला नेहमीच वाटतं ना. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे असाच एक उपवासाचा पदार्थ, ती म्हणजे kohlyachi khir. ही खीर बनवण्यासाठी आपल्याला विशेष काही कष्ट घ्यावे लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही खीर बनवू शकतो. खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे कोहळं, वेलची पावडर, बारीक किसलेलं खोबऱ्याचं किस, दूध, साखर आणि तूप. तर सुरुवातीला मी येथे कोहळ्याची बाहेरची साल काढून घेतली, त्याचे बारीक काप केले आणि ते स्वच्छ धुण्यासाठी पाण्यात भिजत घातले. साधारणतः हे एक पाव कोहळं आहे. त्या कोहळ्याच्या प्रमाणाने मी येथे चार वेलची घेतलेल्या आहे. एका पावाच्या कोहळ्याच्या खिरीसाठी चार वेलची पुरेसे आहेत. त्यानंतर मी येथे खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे खोबरं बारीक किसून त्याचं जाडसर किस बनवू शकता. आणि तुम्हाला जर हे जाडसर खोबऱ्याचं किस आवडत नसेल तर दुकानात जे बारीक खोबऱ्याचं किस मिळते तेही तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच एक पाव दूध, एक कप साखर आणि तूप घेतलेलं आहे. आणि खीर बनवण्यासाठी आपल्याला एवढे तूप लागणार नाही, यामधील फक्त दोन चमचे तूप आपण खिरीमध्ये ॲड करणार आहोत. खीर बनवण्यासाठी लागणारे सगळे साहित्य तयार आहेत. सुरुवातीला मी येथे कोहळ्याचे काप शिजवून घेण्यासाठी कुकर घेतला, त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि एका बाउलमध्ये हे कोहळ्याचे काप शिजवण्यासाठी ठेवले. हे कोहळं आपल्याला फक्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. हे शिजवण्यासाठी जर आपण यामध्ये पाणी ॲड केले तर याची चव बदलते. साधारणतः एक शिटी होईपर्यंत आपल्याला हे कोहळ्याचे काप वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. तर आता कोहळ्याचे काप व्यवस्थितपणे शिजलेले आहे आणि त्याला पाणी पण सुटलं, म्हणूनच मी हे शिजवून घेताना यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड केलं नाही, जेणेकरून त्यात पाण्याचे प्रमाण हे जास्त होणार नाही आणि त्याची चव कायम राहील. त्यानंतर चमच्याने मी आता हे सगळं मिश्रण एकत्रित करत आहे. तुम्ही हे कोहळ्याचे काप एकत्रित करण्यासाठी मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. आता मी इथे एक गंज घेतला. गंज गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप ॲड केलं. साधारणतः एक ते दीड मिनिटं तूप गरम झाल्यानंतर जे कोहळ्याचं आपण मिश्रण केलं होतं ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे हे सगळं मिश्रण याचा लालसर रंग होईपर्यंत तुपामध्ये भाजून घेतले. हे मिश्रण भाजताना गॅसचा फ्लेम नेहमीच लो ठेवायचा, एकदम मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हळूहळू याचा कलर चेंज होत आहे. त्यानंतर आता यामध्ये मी दूध ॲड केलं आणि हे साधारणतः एक पाव दूध आहे. एक पाव कोहळ्याच्या खिरीसाठी एक पाव दूध हे पुरेसं आहे. तुम्हाला जर खिरीची कन्सिस्टन्सी थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडं दूध ॲड करू शकता. आणि आता हे मिश्रण आपल्याला चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. या खिरीवर आपल्याला झाकण ठेवायचं नाही. खिरीमध्ये दूध असल्याकारणाने खीर उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून मग मीडियम फ्लेमवर यावर झाकण न ठेवता हळूहळू हे चमच्याने ढवळत राहायचं. दूध आणि कोहळ्याचं मिश्रण तीन ते चार मिनटं एकत्रितपणे शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर, खोबऱ्याचं किस आणि वेलची पावडर ॲड केली. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही यामध्ये वेगवेगळे ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता. आणि जर ड्रायफ्रूट्स कट करायला, त्याची पावडर करायला आपल्याकडे वेळ नसेल किंवा ऐनवेळी आपल्याकडे ते उपलब्ध नसेल तर यामध्ये वेलची पावडर आणि खोबऱ्याचं किस टाकून तुम्ही अशा प्रकारे जरी खीर केली तरीसुद्धा ती खीर चवीला छान लागते. आणि आता हे खीर आपल्याला चार ते पाच मिनटं साखर विरघळेपर्यंत किंवा साखरेला थोडासा पाक येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली उपवासाची kohlyachi khir तयार झालेली आहे. खिरीला अतिशय सुरेख रंग आला, त्याची चव पण छान झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा.